उद्या सुरू करू, उद्या सुरू करू, पण उद्या कसला येतो आहे, तो कधीच येत नाही.
बात तो सही है. <laughs>
ते ठीक आहे, बट जे आपली भीती असते ना, ॲक्च्युली मी खूप जास्त घाबरते. सो इथे ना माझ्या फेसकडे आणि माझ्या केसांकडे दुर्लक्ष करा, because ते लहानपणीपासूनच तसेच आहेत. फेससुद्धा आणि केस तर माझे कर्ली आहेत, सो ते असे तुम्हाला दिसणारच, ठीक आहे. सो मी म्हणत होते की आता मी हे लिहून वाचते आहे, कारण की माझ्या अशा समोरासमोर डायरेक्ट मला बोलता नाही येणार. सो मी जे लिहिलं आहे मी स्वतः ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवते वाचत वाचत, ठीक आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
हॅलो, तर नमस्कार, मी मयुरी. ॲक्च्युली हा माझा पहिलाच व्लॉग आहे. तसे मी मिनी व्लॉग्स करत होते, पण असं फेस टू फेस आणि यूट्यूबसाठी असा Long video मी पहिल्यांदाच बनवते. सो हा व्हिडिओ माझा कदाचित परफेक्ट नसेल, अशी सुरुवातच आहे, अगदी एकदम एकदम स्टार्टिंगवाली सुरुवात. स्वतःला शोधणंसुद्धा इम्पॉर्टंट आहे आणि तेच खूप जास्त कठीण असतं, नाही?
नहीं.
खूप दिवस वेट केलं, टाईम गेला, पण आता वाट बघायची नाही आहे. जसं आहे तसं सिम्पल वेमध्ये आणि थेट जगायचं आहे. ही माझी जागा आहे, ही माझी स्पेस आहे, हे माझं आयुष्य आहे आणि माझं हे यूट्यूब चॅनल. इथे मी असणार आहे आणि मला जे वाटतं, मला जे आवडतं ते मी इथे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला पण असं वाटत असेल की तुम्ही कुठेतरी अडकलेला आहात, काही मार्ग सापडत नाही आहे किंवा घाबरलेले आहात, तसं तर मी तुम्हाला सांगते, पण मी स्वतः खूप घाबरट आहे, पण मला घाबरायचं नाही आहे, म्हणून मी असं काहीतरी काहीतरी ट्राय करते. मुळात सगळ्यांच्याच आयुष्यात खूप काय काय असतं जे कोण बोलत नाही, खूप सारे स्ट्रगल्स असतात, खूप ट्रॉमाज असतात, खूप काय काय असतं. सो मी पण इथून सुरुवात करते आहे शून्यातून. सो तुम्हालासुद्धा असं काहीतरी सुरू करायचं असेल तर सुरू करा, सिरियसली सुरू करा, कारण की वेळ निघून गेली की हातात काहीच उरत नाही आहे. मग तेव्हा असं वाटतं की यार आधी सुरू केलं असतं ना तर आता आपण कुठेतरी वेगळीकडे असतो. जसं मला आता वाटतं, उद्या सुरू करू, उद्या सुरू करू, पण उद्या कसला येतो आहे, तो कधीच येत नाही आहे. आणि उद्या तर ते ठीक आहे, बट जे आपली भीती असते ना, ॲक्च्युली मी खूप जास्त घाबरते. माझ्या त्या गोळ्यासुद्धा सुरू होत्या, पण मी म्हटलं नाही, ते इग्नोर करून आपल्याला काहीही करून पुढे जायचं आहे, मग कोणी येऊ दे मध्ये. सो सुरुवात करूया आजपासून रॉ, असं म्हणजे एकदम खरंखुरं, अनफिल्टर्ड, फिल्टर नसलेलं, म्हणजे आता असं सुरू करूयात आजपासून, एकदम असं रॉ, फिल्टर नसलेलं आणि रिअल. नवीन सुरुवात करते तर अर्थात परफेक्ट असं नसेल, पण मी जेव्हा जेव्हा व्हिडिओज घेऊन येईन तेव्हा त्यात काहीतरी चेंजेस असतीलच, जे मी सुद्धा शिकेन नव्याने. आणि त्यात मला तुमचा सपोर्ट हवा आहे, ठीक आहे.
पण सर्वात जास्त इम्पॉर्टंट काय, तर सुरुवात करणं. मग तुम्ही कितीही वेळा पडा, कितीही वेळा अडका किंवा कितीही वेळा तुम्ही ट्राय करा आणि त्यातून मार्गच नसेल सापडत, तर पुन्हा प्रयत्न करा. कधी ना कधी तरी सक्सेस होईल, बरोबर? तुम्हालासुद्धा सुरुवात करायची असेल कशाची तर नक्की करा. सो येस, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकत्र आपली फॅमिली बनवून पुढे जाऊ. त्यापुरतं एवढंच. बाय.